आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
विविध धर्मांना, भाषा, प्रांत, अनेक संस्कृतींना तसंच देशातील 6,500 जातींना एकत्र जोडण्याचं काम भारतीय संविधानानं केलंय. खऱ्या अर्थानं भारतीय संविधान हे भारतीयांचा धर्मग्रंथच आहे, असं प्रतिपादन रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी केलंय. आज शनिवार बाजारातून सकाळी 10 वाजता आम्ही तुम्ही सर्वजण या बॅनरखाली मोठ्या प्रमाणात संविधान जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये एका लहान मुलानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा साकारली होती. त्यासोबतच संविधानाची प्रत आणि लेखनी प्रतिरूपी ठेवण्यात आली. रॅलीमध्ये अनेकांच्या हातामध्ये संविधान जागृतीचे विविध घोषणा फलकही देण्यात आले होते. भारतीय संविधानाचा जयघोष करत ही रॅली शनिवार बाजार येथून पुढे शिवाजी चौक मार्गे Gandhi Park, RR tower, station road मार्गे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून स्टेशन रोड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये बँड पथकावर भारत मातेचे गीत, महाराष्ट्र गीत आकर्षणाचं केंद्रबिंदू होतं. तर पुतळा परिसरामध्ये रॅली आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सामूहिक उद्देशिकेचं वाचन देखील करण्यात आलं. महायुती सरकारमध्ये मंत्री म्हणून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी शपथ घ्यावी यासाठी सर्व समर्थक व पदाधिकाऱ्यांनी शहरातल्या संत जनाबाई मंदिरात विधिवत पूजा करून जनाबाईंच्या चरणी साकडं घालून महाआरती केली आहे. गंगाखेड, पालम आणि पूर्णा या 3 तालुक्यात विभागलेल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात आमदार गुट्टे यांनी पहिल्याच टर्ममध्ये आपल्या कामाची चुणूक दाखवत तब्बल 5,000 कोटींपेक्षा अधिकचा निधी आणून गावोगावी विकासाची गंगा पोहोचवली आहे. विशेषतः गेल्या 40 वर्षाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढला आहे. त्यामुळं त्यांच्यासारख्या दूरदृष्टी बाळगणाऱ्या लोकप्रतिनिधीला मंत्री केल्यास विकासाला चालना मिळेल असा विश्वास यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या पीक नुकसानीपोटी झालेल्या नुकसानीची भरपाईची आर्थिक मदत वाटप करण्यात यावी अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली होती. त्याप्रमाणे येत्या 2 दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. आमदार विटेकर हे विधान परिषद सदस्य म्हणून कार्यरत असताना त्यांनी अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 25% प्रमाणे अग्रिम रक्कम वाटप करण्यात यावी अशी विनंती मुंडे यांच्याकडे केली होती. त्यावरून कृषी मंत्र्यांनी नुकसानीचे आकलन करून अग्रिमची 25% रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत.
परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील मैदानामध्ये आज SDPIच्या वतीनं संभल येथील मुस्लिम युवकांवर पोलिसांच्या वतीनं गोळीबार करण्यात आल्याच्या निषेधार्थ धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी समाजसेवक सय्यद अब्दुल खादर, माजी नगरसेवक गुलाम मोहम्मद मिठू, मुजम्मिल खान आदींची उपस्थिती होती. तसंच त्यांच्या सोबतीला शहरातील मौलाना मुफ्ती तल्हा अशरफी, मुफ्ती अंजिम साहेब, मौलाना खुद्दूस मिल्ली साहेब, हाफिज मुजाहिद साहेब, मौलाना सुफियान, मुफ्ती मुहाजिद साहेब आदी या धरणे आंदोलनात सहभागी झाले. संभलची जामा मस्जिद ही मंदिर पाडून बांधण्यात आली आहे अशी याचिका न्यायालयात दाखल झाली असून न्यायालयानं ASIला मशिदीचं सर्वेक्षण करण्यास परवानगी दिली आहे. न्यायालयानं दुसऱ्या बाजूची ऐकण्याची संधी देखील दिली नाही. आपलं म्हणणं मांडण्यासाठी आणि सर्वेक्षणाला परवानगी दिली, त्यामुळं वातावरण बिघडलं आणि मुस्लिमांनी सर्वेक्षणाला विरोध केल्यानंतर संभल प्रशासनानं गोळीबार केला आणि त्यामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला होता.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
28 नोव्हेंबरपासून पुणे येथील फुलेवाड्यामध्ये डॉक्टर बाबा आढाव यांनी 3 दिवस आत्मक्लेश उपोषणाला सुरुवात केली असून या उपोषणाला परभणीमध्ये एक दिवसीय उपोषण करत जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. शाश्वत कायदा न करता जनतेला भुलविणाऱ्या योजना आणत सत्तेचा दुरुपयोग करत संविधानात कष्टकरी वंचित वर्गाचे अधिकार पायदळी दररोज तुडवले जात आहेत. संविधानाच्या प्रस्तावनेचा बळी दिला जातोय. संविधानाला कमजोर करण्यात येतं. मोजक्या उद्योगपतीच्या हाती देश विकला जात असल्याचं अनेक मुद्द्यांना विरोध म्हणून परभणी इथं एक दिवसीय उपोषण करत डॉक्टर बाबा आढाव यांच्या उपोषणाला परभणी इथं पाठिंबा देण्यात आला आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलं आहे. अखिल भारतीय मराठी परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त परभणीत 3 डिसेंबर रोजी पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन परभणीतल्या Devgiri multi super speciality hospital या ठिकाणी करण्यात आलं आहे. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं ही आरोग्य तपासणी करण्यात येणार असून यामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. तर जवळपास 10 सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांची टीम तपासणी करणार आहे. याच इच्छुक पत्रकार व नागरिकांसाठी रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या शिबिराचा जिल्हाभरातील पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा पत्रकार संघ आणि देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये शुगर, BP, ECG, त्याचबरोबर CBC, HbA1c, lipid profile, thyroid profile, kidney function, liver function, HPLC आदीसह विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
पाथरी शहरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील बाजार समितीच्या आवारामध्ये असलेल्या आडत दुकानात गेल्या 3 महिन्यात 6 दुकानात चोऱ्या झाल्या असून या चोरींचं सत्र अद्याप सुरूच आहे. 28 नोव्हेंबर रोजी रात्री मोंढ्यामध्ये 2 दुकानात चोरी झाली आहे. पहिल्या घटनेत थावरे ट्रेडिंग कंपनीच्या छतावरून चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला आणि दुकानातील अलमारी उचलून गोदामात नेली व लाक तोडून नगदी रक्कम राबवली. यानंतर बाजूच्याच हनुमान थावरे यांच्या भुसार दुकानात प्रवेश करून अलमारीचं लॉक तोडून चोरट्यांनी हात साफ केला आहे. तर तिसऱ्या घटनेत चोरट्यांनी पूजा ट्रेडिंग कंपनी या दुकानाचा दरवाजा वाकवला व दुकानात प्रवेश केला. यावेळी त्या ठिकाणी झोपलेला व्यक्ती जागा झाला व त्याने बाजूला असलेला रिकामा डबा चोरांना फेकून मारला, त्यामुळे चोरटे फसून गेले. दरम्यान शुक्रवारी व्यापाऱ्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. सातत्यानं होणाऱ्या चोरीच्या घटनांनी व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेनंतर पोलिसांनी व्यापाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली असल्याची माहिती कळतीये. परभणीच्या पाथरी रस्त्यावरील आरपी हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट वैद्यकीय महाविद्यालयात एका 65 वर्षीय महिलेच्या पोटातून चक्क 10 किलोचा गोळा शस्त्रक्रिया करून काढण्यात आला आहे. एका 65 वर्षीय महिलेच्या पोटात सतत दुखत असल्यानं त्यांनी आरपी हॉस्पिटल इथं शल्यचिकित्सक डॉक्टर आमिर तडवी, डॉक्टर भीमराव गणकोटे यांना दाखवलं. त्यावेळी त्यांनी केलेल्या सोनोग्राफीमध्ये महिलेच्या पोटात 10 किलो वजनाचा गोळा तसंच गर्भपिशवी देखील खराब झाल्याचं आढळून आलं. त्यामुळे तातडीनं शस्त्रक्रिया गरजेचं असल्यानं हॉस्पिटलनं तात्काळ अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रियेची परवानगी घेतली. 2 तासापेक्षा अधिक झालेल्या या शस्त्रक्रियेनंतर महिलेच्या पोटातून 10 किलोचा गोळा आणि गर्भपिशवी काढण्यात आली. त्यामुळे महिलेचे प्राण वाचलेत. विटांनी भरलेल्या भरधाव ट्रकनं उभ्या दुचाकीस्वाराला चिरडल्यानं एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30च्या सुमाराला जिंतूर वरुड रस्त्यावर घडली. वरुड येथील वैभव ताठे व लखन ताठे हे दोघे चुलत भाऊ दुचाकीवरून दूध घेऊन येत होते. वैभव ताठे यास शौचास जायचे असल्यामुळे रस्त्याच्या कडेला दुचाकी उभी करून तो शौचाला गेला. यावेळी लखन ताठे हा गाडीवर बसलेला असताना समोरून येणाऱ्या विटानं भरलेला ट्रक क्रमांक MH 12 DT 2267च्या चालकानं आपलं वाहन भरधाव वेगात व निष्काळजीपणानं चालवून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुचाकीवरील लखन ताठे याला समोरून धडक दिली. या धडकेत लखन याच्या डोक्याला जोराचा मार लागून त्याचा मेंदू बाहेर पडल्यामुळं त्याचा जागीच मृत्यू झाला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डामध्ये मंगळवारपासून कापूस खरेदीला प्रारंभ झाला असून त्या दिवशी कापसाला उच्चांकी म्हणजे 7,521 रुपये प्रति क्विंटल असा उच्चांकी भाव मिळाला आहे. बाजार समितीत सीसीआयच्या खरेदी केंद्रावर सर्वसामान्य कापूस उत्पादकांचा हमीभावानं कापूस खरेदी करण्यास प्रारंभ झाला असून कापूस उत्पादकांनी कापूस लिलावामध्ये आणताना काडी कचरारहित कमी आर्द्रता असणारा कापूस विक्रीस आणावा असं आवाहन सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या वतीनं दीनदयाल उपाध्याय नागरी उपजीविका अभियानांतर्गत साखळा प्लॉट येथील बेघर व्यक्तींसाठी सावली नावाचं बेघर निवारा केंद्र उभारण्यात आलं आहे. या ठिकाणी 30 बेघर व्यक्तींना आसरा मिळाला आहे. यामध्ये 10 महिला व 20 पुरुष आहेत. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत. बेघरांना त्यांच्या हक्काचा निवारा मिळावा यासाठी महापालिकेच्या वतीनं सुविधा करण्यात आली आहे. एकही व्यक्ती निवाऱ्याविना राहू नये हा या मागचा उद्देश आहे. रेल्वे स्टेशन, बस स्टँड व इतर ठिकाणी बेघर व्यक्ती आढळून आल्यास त्याला बेघर निवाऱ्यात आणावं यासाठी व्यवस्थापक इफ्तियार खान यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. मानवत येथील राष्ट्रीय महामार्ग 61 वर असलेल्या बियर बारमध्ये चोरीची घटना घडली असून चोरट्यांनी सुमारे 4 लाख रुपयाचा दारूचा साठा चोरून नेला आहे. ही घटना 25 नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीनंतर घडली आहे. पाथरी रस्त्यावर असलेल्या अर्जुन बियर बारचे मालक रविवारी रात्री बार बंद करून घरी गेले. दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी बार उघडला असता चोरी झाल्याचं समजलं. या चोरीच्या घटनेत बारमध्ये ठेवलेला दारूचा साठा, ज्यामध्ये 49 बॉक्स चोरीला गेले, तर 4 लाख रुपयाची दारू या गोदामातून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असल्याचं समोर आलं आहे. अर्जुन म्हेत्रे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मानवत पोलिसात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पैसे काढण्यासाठी ATMवर गेलेल्या एकाच्या ATM कार्डाची अदलाबदल करीत ATMमधून 25,000 रुपये काढून घेऊन फसवणूक करण्यात आली. ही घटना 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 2:15च्या सुमाराला देवगाव फाटा येथील ATMवर घडली आहे. या प्रकरणी अनोळखी इसमावर चारठाणा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठ्ठल घुगे यांनी याबाबतची फिर्याद दिलेली आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व गोशाळेची तपासणी व गोसंवर्धनासाठीची मोहीम शासनाच्या वतीने आयोजित करण्यात आली असून त्याअंतर्गत गुरुवारी परभणी तालुक्यातल्या मुरुंबा येथील देवकृपा गोशाळा इथं तज्ज्ञ डॉक्टर व सहकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी पशुधन गोमातेच्या विशेष संगोपनाची कशी काळजी घ्यावी याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.